नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं स्वागत करतो. अखेर खंडणीच्या गुन्ह्यात अटक असलेल्या, ज्याला सुरेश धसांनी आका असं नाव संबोधित ते सतत करतात, त्या वाल्मिक कराडला गृहमंत्रालयानं मकोका लावला आहे. आणि आता या आठवड्यात बीड जिल्ह्यात एकूण नऊ जणांना मकोका लावला असून त्यातील संतोष देशमुख हत्येप्रकरणातील कृष्णा आंधळे हा अद्यापही फरारच आहे. त्याचा शोध डोळस असणाऱ्या सी आय डीला, बीड पोलिसांना आणि एस आय टीला हे अद्यापपर्यंत लागलेला नाही. वाल्मिक कराड यांच्यावर आवादा या <clears throat> पवन ऊर्जा प्रकल्पाच्या कंपनीला खंडणी मागल्या मागितल्याचा गुन्हा दाखल आहे आणि त्या गुन्ह्यात वाल्मिक कराड साधारणतः गे पंधरा दिवसापूर्वी पुण्याच्या सी आय डी कार्यालयात स्वतःहून उपस्थित झाले होते आणि त्यानंतर त्यांना <clears throat> बीडच्या बीड केजमध्ये कोर्टासमोर हजर केल्यानंतर केजच्या न्यायालयानं खंडणी प्रकरणात पंधरा दिवसाची सी आय डी कस्टडी दिली होती. ती सी आय डी कस्टडी आज संप संपत असल्यामुळे परत आज सी आय डीनं वाल्मिक कराडला केजच्या न्यायालयात हजर केलं. सुरुवातीला सी आय डीनं खंडणीच्या गुन्ह्यातच वाल्मिक कराडला आणखी दहा दहा दिवसाची पोलीस कस्टडी द्या अशी मागणी केली होती. मात्र दोन्ही बाजू, सरकारी वकील आणि वाल्मिक कराडचे वकील, या दोन्ही बाजूंची बाजू ऐकून घेतल्यानंतर या प्रकरणी <clears throat> Kaij न्यायालयानं वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावली होती. त्यानंतर एस आय टीनं हे आपला केज कोर्टात अर्ज दाखल केला आणि संतोष देशमुख खून प्रकरणात आमचा आम्हाला वाल्मिक कराड हवा आहे अशी मागणी त्यांनी केली आणि त्यानं त्यावरून <clears throat> Kaij न्यायालयानं तशी एस आय टीला परवानगी दिल्यास दिली आहे. आता प्रथम सी I D Valmik कराडला बीडला घे घेऊन जाऊन आपल्या कस तिथल्या तिथल्या न्यायालयीन कस्टडीकडं त्यांची हस्तांतरण करतील आणि एस आय टीला मग जेल प्रशासनाकडं केज न्यायालयानं दिलेलं प्रोटेक्ट समन्स तिथं दाखल दाखल करावं लागेल आणि वाल्मिक कराडचा ताबा घ्यावा लागेल. वाल्मिक कराडचा ताबा घेतल्यानंतर उद्या परत वाल्मिक कराड कराडला एस आय टीला एकतर मकोका न्यायालयात किंवा केजच्या न्यायालयात आणावं लागेल आणि वाल्मिक कराडची परत एस आय टी कोठडी किंवा ते कुठलं पुढचं काय हे असेल त्याची मागणी करावी लागणार आहे. वाल्मिक कराड हाच संतोष देशमुख यांच्या हत्येचा मास्टर माइंड आहे असं बीड जिल्हाच काय पूर्ण मराठवाड्याची आणि राज्यातीलही असंख्य लोकांची भावना निर्माण झालेली आहे. त्यामुळंच या प्रकरणी S I T S I टीनं त्याची प या प्रकरणात मागणी केलेली आहे. राज्य शासनानं पूर्वी जी एस आय टी नेमली होती ती मान्य नसल्याचं अनेका वाल देशमुख कुटुंबियांचं आणि काही जणांचं म्हणणं होतं. काहींनी तर या पूर्वीच्या एस आय टीच्या ह्याच्यात असलेले अधिकारी हे वाल्मिक कराड याच्याशी कसे संबंधित आहेत याची अगदी छा छायाचित्र व्हिडिओसहित माहिती दिल्यानंतर काल ती पूर्वीची एस आय टी बरखास्त करण्यात आली आणि परत बसवराज तेली यांच्याच अध्यक्षतेखाली नवीन एस आय टीची स्थापना करण्यात आली आणि या एस आय टीत बदल झाल्या झाल्या एस आय टीनं जे काय अहवाल पूर्वी पाठवले होते आणि काल पण एक नवीन अहवाल पाठवला त्या त्यावरून आणि Beed police C I D यांच्या अहवालाच्यानुसार गृहमंत्रालयानं वाल्मिक कराडवर मोकोका लावण्यास लावला आहे. आता नेमकं उद्या कोर्ट कोणत्या कोर्टात वाल्मिक कराडला नेतात आणि काय होतं हे आपल्याला उद्या संध्याकाळपर्यंत कळेलच. इकडं <clears throat> Suresh Dhas यांनी ज्या ज्या मागण्या केल्या त्या मागण्या मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जवळपास पूर्ण करत आणल्या आहेत. यावरून <clears throat> देव सुरेश धस यांनी देवेंद्र फडणवीस हे दिलेला शब्द पाळतात असं छातीठोकपणे सांगू शकतील. इकडं संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनीही मकोका लाव मोकोका लावला आणि तपास योग्य चालू आहे असं आपलीही खात्री आज एस आय टीचे प्रमुख <clears throat> यांच्या भेटीनंतर झाली, थोडीफार का होईना झाली आहे असं म्हटलं आहे. एस आय टीचे पथक आज धनंजय देशमुख आणि त्यांचे इतर कुटुंबीय तसंच ग्र गावातील प्रमुख व्यक्तींशी भेट घेऊन त्यांना तपास कसा चालू आहे याची माहिती देणार असल्यामुळं आज मस्साजोग येथे आत्मदहन जे आंदोलन लोक करणार होते ते स्थगित करण्यात आलेलं होतं. असो, वाल्मिक कराडला मकोका <clears throat> लागणार हे काल एका वृत्तवाहिनीने त्यांच्या विशेष अशा कार्यक्रमात अगदी पार धुरळा उडवत सांगितलं होतं आणि घडलंही तसंच. आज <clears throat> दुपारी राज्य सरकारनं एक हे काढून वाल्मिक कराडलाही मकोका लाव लावण्यात येत असल्याचं जाहीर करून टाकलं. यामुळं <clears throat> आज सकाळपासूनच वाल्मिक कराड कराड यांची मातोश्री परळी पोलीस स्टेशनसमोर ठिय्या आंदोलनाला बसले आहे. त्यामुळं वाल्मिक कराडांचे जे काही तिथले सम समर्थक आहेत त्यांचीही गर्दी जमा होऊ लागली आणि मग त्या समर्थकांनी टा तेथील <clears throat> टावरवर चढून आंदोलन केलं. काहींनी थोड काही काळ रस्ता रोको पण केला. पण ज्यावेळेस म मकोका लावल्याची वार्ता वाऱ्यासारखी प परळी शहरात पसरली त्यावेळी पर या त्यांच्या तथाकथित समर्थकांनी परळी शहरच बंद पाळण्याचं आव्हान केलं आणि त्यांच्या नेहमीच्या दहशतीला घाबरून म्हणा किंवा उगं नको आपलं नुकसान करून गेलं, यामुळं परळी शहरातील अनेक दुक असंख्य असंख्य म्हणण्यापेक्षा सर्वच दुकानदारांनी आपले व्यवहार बंद केले. दुकानाची शटर खाली ओढली, वाहतूक व्यवस्थाही ठप्प झाली. त्यामुळं ऐन संक्रांतीच्या सणा दिवशी परळी शहरात खरेदीसाठी आलेल्या किंवा इतर कामकाजासाठी आलेल्या लोकांचे, सामान्य लोकांचे हाल होत असल्याचं चित्र आता सध्या परळीत पाह पाहावयास मिळत आहे. वाल्मिकी कराड यांच्या मा याच्या आईची तब्येत साहजिकच त्या वयस्कर असल्यामुळं बिघडली असून त्यांना त्यांची पोलीस स्टेशनच्या तिथेच वैद्यकीय अधिकाऱ्याला बोलवून तपासणी करण्यात आली आहे. तर पोलिसांनी त्यांना आपलं ठिय्या आंदोलन मागे घ्या अशा विनंती करणं सुरू केलं आहे. अजूनही त्यांचं ते आंदोलन सुरूच आहे. एकंदरीत <clears throat> संतोष देशमुख यांच्या हत्येचा प्रकरणाचा S I T, C I D आणि बीड पोलिसांना योग्य प्रकारे <clears throat> तपास करून देण्यासाठी वातावरणाची निर्मिती झाली पाहिजे, हे <clears throat> सर्वात महत्त्वाचं आहे. पण तिकडं ज्यांच्या <clears throat> विरोधात सगळ्यांचा रोष आहे त्या वाल्मिक कराडचे समर्थक बंद, <clears throat> रस्ता रोको आंदोलन करत आहेत, तर तिकडं संतोष देशमुख यांना न्याय मिळावा म्हणून त्यां मस्साजोगचे ग्रामस्थही आंदोलन करत आहेत. यामुळं ह्या दोन्ही ह्या अशा दोन्ही घटनांमुळं पोलीस यंत्रणेवर दब साहजिकच दबाव येण्याची शक्यता आहे आणि या दबावात मग ही यंत्रणा तपास योग्य प्र प्रकारे करेल की नाही हे आंदोलनकर्त्यांनाही कर्त्यांनीही लक्षात घेतलं पाहिजे. एवढी माफकच अपेक्षा सर्वांची असणार आहे. टिपेश्वर अभयारण्यातून पाचशे किलोमीटरचा प्रवास करून रामलिंग अभयारण्यात <clears throat> आलेला साडू वाघाचा शोध घेण्यासाठी ताडोबा व्याघ्र प्रकल्पातील टीम आज सकाळी धाराशिव जिल्ह्यात दाखल झाली. या टीममधील एक पथक थेट रामलिंग अभयारण्यातच दाखल झाला असून त्यांनी मा साधूचा मागोवा घेण्यास प्रारंभ केला आहे. त्या पथकातील पथकाच्या प्रमुखांनी आम्ही शक्यतो दिवसाच साडूला पकडण्याचा प्रयत्न करू असं माध्यमांशी बोलताना सांगितलं आहे. त्या <clears throat> रात्री मानवाच्या नजरेपेक्षा <clears throat> वाघाची नजर म्हणजे त्याला जो तो ज्या ठिकाणी उभा असेल तेथून मानवापेक्षा पाच पट किंवा पाच पटीनं असं लांबचं त्याला सहज दिसतं, मानवाची दृष्टी तिथपर्यंत पोचत नसते. आणि म्हणून संध्याकाळी म्हणजे रात्री आम्ही शक्यतो त्याला त्याचा मागही काढणार नाही किंवा पकडण्याचा प्रयत्न करणार नाहीत असं त्यांचं म्हणणं आहे. असो, या पथका पथकात <clears throat> ज्या ज्या काही टीम करण्यात आल्या आहेत, काही आता रामलिंग अभयारण्यात एक टीम दाखल झाली आहे. त्यांनी त्या अभयारण्यात ट्रॅप कॅमेरे लावून त्याचे पायाचे ठसेचे फोटो वगैरे मिळतात का हेही ते आता त्याचा शोध घेणार आहेत. तर काही एखाद दुसरी टीम बार्शी तालुक्यात पण सं दुपारच्या नंतर पोचण्याची शक्यता आहे. आज तुर्तास एवढंच. धन्यवाद.